Jammu आणि काश्मीरच्या अनंतनागमध्ये सध्या निसर्गाची किमया पाहायला मिळते. अनंतनागमध्ये सर्वत्र बर्फाची चादर पसरली आहे. काश्मीर खोऱ्यात सुरू असलेल्या ताज्या हिमवृष्टीनं दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्याला एक विलक्षण सौंदर्यानं न्हावून निघालंय. आज सकाळपासून झालेल्या जोरदार बर्फवृष्टीमुळे अनंतनागचा संपूर्ण परिसर पांढरा शुभ्र झालाय. इथली घरं आणि झाडे जणू स्नो ब्लँकेट पांघरून बसली आहेत की काय असाच भास होतोय. जम्मू काश्मीरमध्ये जोरदार बर्फवृष्टी झाल्यामुळे आज आणि उद्या श्रीनगर विमानतळावरून असणाऱ्या सर्व विमानसेवा रद्द करण्यात आल्या. आज श्रीनगर विमानतळावरून उडणारे सर्व 8ही विमानं ही रद्द करण्यात आली आहेत. श्रीनगर, जम्मू आणि दिल्लीकडे जाणाऱ्या रस्त्यावर बर्फ असल्यामुळे रस्ते देखील बंद करण्यात आले आहेत. त्यामुळे पर्यटक जम्मू काश्मीरातच अडकले आहेत. 29 तारखेला रात्री श्रीनगर विमानतळावरून पुन्हा विमानसेवा पूर्ववत सुरू होणार आहे. तर कुपवाड्यातही बर्फाचं साम्राज्य पाहायला मिळतंय. मुसळधार हिमवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झालंय. निसर्गाची पांढरी चादर सर्वत्र पसरली आहे. जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यात गेल्या काही तासांपासून सुरू असलेल्या मुसळधार हिमवृष्टीमुळे सर्वत्र बर्फाचं साम्राज्य पसरलंय. डोंगरांपासून ते घरांच्या छतांपर्यंत आणि रस्त्यांपासून ते शेतांपर्यंत सर्व काही बर्फाच्या जाड थराखाली गाडलं गेलंय. कुपवाडा सध्या एका स्नो ब्लँकेटनं पूर्णपणे झाकलं गेलं असून यामुळे निसर्ग सौंदर्य अधिक वाढलंय. तरी स्थानिक नागरिकांच्या अडचणीत त्यामुळे मोठी भर पडली आहे. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमधील डाल लेक आणि निगिन लेकवर चालणारा हाऊसबोट आणि शिकारा रायडिंग व्यवसाय स्थानिक अर्थव्यवस्थेसाठी महत्त्वाचा ठरतोय. देश विदेशातील पर्यटक मोठ्या प्रमाणावर या सेवांचा लाभ घेत आहेत. त्यामुळे रोजगार निर्मितीला मोठी चालना मिळते. हाऊसबोटचं भाडं आणि सुविधा सीझननुसार बदलते. हाऊसबोट चालक, शिकारा चालक, स्वयंपाकी आणि मार्गदर्शक अशा अनेकांना या व्यवसायातून रोजगार मिळतोय. यामुळेच येत्या काळात हा व्यवसाय अधिक विस्तारण्याची शक्यताही वर्तवली जाते. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. 2 टप्प्यात पार पडणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाची उद्या 28 जानेवारीला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या संयुक्त अभिभाषणानं सुरुवात होणार आहे. त्यानंतर 1 फेब्रुवारीला अर्थमंत्री निर्मला सीतारामन या मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात सलग तिसऱ्यांदा केंद्रीय अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अर्थमंत्री झाल्यानंतर त्या सलग 9वा अर्थसंकल्प मांडणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा हा 28 जानेवारी ते 13 फेब्रुवारी आणि पुढचा टप्पा हा 9 मार्च ते 2 एप्रिलपर्यंत असणार आहे. या अधिवेशनादरम्यान तब्बल 30 बैठका होणार आहेत.
परीक्षा पे चर्चाच्या 9व्या आवृत्तीचा व्हिडिओ सध्या रिलीज झालाय. यात पंतप्रधान मोदी हे वेगवेगळ्या ठिकाणी मुलांशी प्रश्नोत्तर करताना दिसत आहेत. पंतप्रधान मोदींनी दिल्ली, कोइंबतूर, रायपूर, देवमोगरा आणि गुवाहाटी येथील विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. आम्ही स्वप्नांच्या जवळ कसं पोहोचू, आम्हाला प्रेरणा हवी आहे की शिस्त आणि आत्मविश्वासासाठी तुम्ही काय सल्ला द्याल, तणावाचा सामना कसा करावा, असे प्रश्न मुलं पंतप्रधान मोदींना यावेळी विचारताना दिसत आहेत. तर प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट येत नाही, पण प्रत्येकाला काहीतरी नक्कीच येतं, असं पंतप्रधान या व्हिडिओमध्ये सांगताना दिसत आहेत. विद्यापीठ अनुदान आयोगानं म्हणजेच UGCनं जारी केलेल्या नवीन भेदभाव विरोधी नियमांबाबत देशातील शैक्षणिक वर्तुळात वादविवाद तीव्र झालाय. दिल्लीतील विविध महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांच्या निषेध आणि उलट भेदभावाच्या आरोपांदरम्यान केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. त्यांनी आश्वासन दिलंय की नवीन नियम छळ नाही तर न्याय सुनिश्चित करण्यासाठी आहेत. पश्चिम बंगालमध्ये यावर्षी विधानसभा निवडणुका पार पडणार आहेत. अद्याप अधिकृत तारखांची घोषणा झालेली नसली तरी राजकीय हालचालींना मात्र वेग आलाय. याच दरम्यान समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव हे बंगाल दौऱ्यावर होते. हावडा येथे त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांची भेट घेतली. विशेष म्हणजे ही भेट अशा वेळी झाली आहे जेव्हा बंगालमध्ये स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन सुरू आहे. यावेळी अखिलेश यादव यांनी हावडा इथं बॅनर्जी यांच्यासोबत संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी भाजपावर जोरदार हल्लाबोल केलाय. दीदींनी ईडीला हरवलंय आणि आता त्या भाजपालाही हरवतील असं म्हणत त्यांनी भाजपवर निशाणा साधलाय. उत्तराखंडमधील प्रसिद्ध चारधामपैकी एक असलेल्या गंगोत्री धाममध्ये आता बिगर हिंदूंना प्रवेश दिला जाणार नाहीये. श्री गंगोत्री मंदिर समितीनं झालेल्या बैठकीत हा मोठा निर्णय घेतलाय. ही पाबंदी केवळ मुख्य गंगोत्री मंदिरापुरती मर्यादित नसून गंगा मातेचं शीतकालीन निवासस्थान असलेल्या मुखबा इथेही ती लागू करण्यात आली आहे. धामची धार्मिक पवित्रता जपण्यासाठी बिगर हिंदूंच्या प्रवेशावर पूर्णतः बंदी असेल असं गंगोत्री मंदिर समितीचे अध्यक्ष सुरेश सेमवाल यांनी या निर्णयाची अधिकृत घोषणा करताना स्पष्ट केलंय. या निर्णयाचे पडसाद आता अन्य देवस्थानामध्येही उमटू लागले आहेत. किन्नर आखाड्यातून महामंडलेश्वर ममता कुलकर्णी यांना बाहेर काढण्यात आलंय. आखाड्याच्या पदाधिकाऱ्यांशी बैठक करून हा निर्णय घेण्यात आलाय. आता ममता कुलकर्णी यांचा आखाड्याशी कोणताही संबंध नसेल. त्या आखाड्याचे अधिकारी किंवा सदस्यही नसतील. आमच्या आखाड्यात महिलाही आहेत, पुरुषही आहेत आणि किन्नरही आहेत. आम्हाला कोणत्याही प्रकारचा वाद नको असं आखाड्याच्या वतीनं यावेळी सांगण्यात आलंय.
Gujarat ATSची एक नवसारीत मोठी कारवाई करण्यात आली आहे. गुजरात दहशतवादी विरोधी पथकानं एका मोठ्या गुप्त मोहिमेद्वारे दहशतवादी कारवायांमध्ये गुंतलेल्या फैजान शेख याला अटक केली आहे. आरोपी फैजान शेख हा जैश ए मोहम्मद आणि अल कायदा यांसारख्या धोकादायक दहशतवादी संघटनांच्या विचारसरणीनं कट्टरपंथी बनला होता. तो गेल्या काही काळापासून नवसारीच्या चारपूल परिसरात आपली ओळख लपवून राहत होता. गुजरात ATS त्याला संशयास्पद हालचालींवर गेल्या अनेक दिवसांपासून लक्ष ठेवून होती. अखेर ठोस पुरावा मिळाल्यानंतर ATSनं सापळा रचून त्याला ताब्यात घेतलंय. त्याच्या अटकेमुळे गुजरातमध्ये रचला जाणारा एक मोठा घातपाताचा कट वेळेत उधळून लावण्यात पोलिसांना यश आलंय. तेलंगणातील कामारेड्डी जिल्ह्यात एका सरकारी निवासी गुरुकुल शाळेतील 4 विद्यार्थिनी या चालत्या ऑटोमधून खाली पडल्यात. यापैकी 8वीतील एका विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. या घटनेचे CCTV फुटेजही समोर आलेत, ज्यात विद्यार्थिनी चालत्या ऑटोमधून एक एक करून खाली पडताना दिसत आहेत. तरीही ऑटो चालकानं मात्र गाडी थांबवलेली नाही. दरम्यान ऑटोमध्ये खुर्च्या ठेवल्या होत्या असं सांगितलं जात आहे. विद्यार्थिनींकडून मुख्याध्यापकांच्या घरी खुर्च्या पोहोचवण्याचं काम करून घेतलं जात होतं असंही आता समोर आलंय. देवदर्शन आणि पर्यटनासाठी आलेला 26 वर्षीय तरुण गंगेच्या पात्रात बुडू लागला. ऋषिकेशमध्ये गंगेच्या काठावर त्याचा पाय निसटला आणि तोल जाऊन तो गंगा नदीच्या पात्रात पडला. वाहून जात असतानाच लोकांनी आरडाओरड केली आणि त्याचा आवाज ऐकून राफ्टिंग गाईड त्याच्या मदतीसाठी धावले. त्यांनी पाण्यात बुडालेला अविनाशला काठावर आणलं आणि त्यानंतर वेळी CPR दिला, त्यामुळे त्याचे प्राण वाचले. अविनाश हा गुरुग्राममध्ये राहतो आणि तो मित्रांसोबत फिरण्यासाठी तिथं आला होता. पश्चिम बंगालमधील दक्षिण 24 परगणा जिल्ह्यात सोमवारी सकाळी 2 गोदामांना आग लागल्यानं 8 लोकांचा मृत्यू झालाय, तर अनेक मजूर हे बेपत्ता आहेत. तसंच अनेक मजूर हे अडकल्याची भीतीही व्यक्त केली जाते. अग्निशमन दलाच्या 12 गाड्यांनी सुमारे 7 तासांच्या प्रयत्नानंतर सकाळी 10 वाजता आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र गोदामाच्या काही भागांमध्ये उशिरा संध्याकाळपर्यंत धूर आणि आग धुमसत राहिली. शोध मोहिमेदरम्यान आणखी 5 मृतदेह ताब्यात आले आहेत. सर्व मृतदेह इतके वाईट रीतीने जळाले आहेत की त्यांची ओळख पटवणं शक्य नाही, असं बारुईपूर पोलीस जिल्ह्याचे SP Shubhendra Kumar यांनी सांगितलं. भारत आणि युरोपियन युनियनमध्ये ऐतिहासिक अशा मुक्त व्यापार कराराची घोषणा करण्यात आली आहे. जगभरात या कराराची सध्या सर्व करारांची जननी म्हणून चर्चा होतीये. युरोपियन काउन्सिलचे अध्यक्ष अँटोनियो कोस्टा आणि युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन यांच्या संयुक्त अध्यक्षतेखाली झालेल्या 16व्या भारत EU शिखर परिषदेदरम्यान ही घोषणा करण्यात आली आहे. दोन्ही नेते सध्या भारताच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. या करारामुळे व्यापार, सुरक्षा आणि स्वच्छ ऊर्जा यासारख्या क्षेत्रात सहकार्य बळकट होणार आहे.
अमेरिकेत काम करणाऱ्या भारतीयांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. भारतीय कामगारांच्या अमेरिकेत जाण्याबद्दल आता अनिश्चितता निर्माण झाली आहे. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनानं विजाच्या इंटरव्ह्यू तारखा या 2027 पर्यंत पुढे ढकलल्या आहेत. यामुळे भारतीयांची मोठ्या प्रमाणात तारांबळ उडाली आहे. तसंच यामुळे भारतीयांचा अमेरिकेत जाण्याचा मार्ग जवळपास बंद होण्याच्या मार्गावर असल्याचा दावा केला जातोय. ट्रम्प प्रशासनानं यापूर्वी H-1B visa नियम अत्यंत कडक केले होते. तसंच व्हिसा शुल्कातही लक्षणीय वाढ केली होती आणि व्हिसासाठी सोशल मीडिया तपासणी ही अनिवार्य केली होती. आता अर्जदारांना आणखी नवीन आव्हानांना तोंड द्यावं लागणार आहे. फ्रान्स आणि भारताच्या संबंधाला आता नवी दिशा मिळाली आहे. फ्रान्समध्ये पहिलं हिंदू मंदिर बांधलं जाणार असून 26 जानेवारी 2026ला या हिंदू मंदिराच्या अधिकृत बांधकामाला सुरुवात झाली आहे. पॅरिसजवळील बुसी सेंट जॉर्जेस इथे हे हिंदू मंदिर उभारलं जाणार असून भारतातील शिल्पकारांनी कोरलेले दगड आता फ्रान्सला पाठवण्यात आले आहेत. या दगडांचं सोमवारी शिलापूजन करण्यात आलंय. हे दगड भारतातील पारंपरिक स्थापत्यकलेच्या वारशाचं प्रतीक आहे. या नव्या पर्वामुळे हा भारत आणि फ्रान्सच्या सांस्कृतिक मैत्रीचा आणि सहकार्याचा उत्सव मानला जातोय. संयुक्त राष्ट्र शिखर परिषदेत भारतानं पुन्हा एकदा पाकिस्तानला खडे बोल सुनावले आहेत. भारतानं दहशतवाद आणि दुहेरी भूमिकेवर पाकिस्तानच्या धोरणावर कठोर टीका केली आहे. भारताचे संयुक्त राष्ट्रातील स्थायी प्रतिनिधी पी हरीश यांनी पाकिस्तानवर दहशतवाद्यांना समर्थन करणं, खोटा प्रपोगंडा पसरवणं आणि आंतरराष्ट्रीय नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप केलाय. पाकिस्तानचा केवळ भारताला आणि भारतीय नागरिकांना नुकसान पोहोचवण्याचा हेतू आहे, हे त्यांनी पुराव्यांसह यावेळी स्पष्ट केलंय. भारताकडून ऑपरेशन सिंदूरमध्ये चपराक बसूनही पाकिस्तान काही सुधारलेला दिसत नाहीये. यानंतरही सतत भारताला बॉम्ब हल्ल्याची धमकी दिली जाते. पाकिस्तान लष्कर आणि दहशतवाद्यांकडून या धमक्या मिळतात. याच पार्श्वभूमीवर एक धक्कादायक अहवालही समोर आलाय. या अहवालानुसार पाकिस्तानी लष्कर आणि दहशतवाद्यांनी हातमिळवणी केली असून भारतावर हल्ल्याची तयारी सुरू असल्याचं समोर आलंय. यासाठी गुप्त बैठकांचं आयोजनही केलं जात आहे. या अहवालामुळे पुन्हा एकदा आता खळबळ उडाली आहे. इराण आणि अमेरिकेतील तणावानं गंभीर वळण घेतलंय. अमेरिकेचं महाकाय घातक जहाज हे हिंद महासागरात सेंटकॉम भागात पोहोचलंय. यामुळे इराणमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. तसंच यामुळे इराणवर अमेरिकी हल्ल्याची शक्यताही ही अधिक वाढली आहे. इराणनंही अमेरिकेच्या या पावलाविरोधात तयारी सुरू केली आहे. अमेरिकेला उत्तर देण्यासाठी इराणनं देखील आपले शस्त्र ही राष्ट्राभोवती तैनात करण्यास सुरुवात केली आहे. दरम्यान इराणचे सर्वोच्च नेते अली खामेनी हे सर्व सूत्र मुलाच्या हाती सोपवून बंकरमध्ये लपलं असल्याचं म्हटलं जात आहे.
मागील काही दिवसांपासून इराण आणि अमेरिकेमध्ये तणाव सुरू आहे. दरम्यान आता सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर भारताची सर्वात मोठी विमान कंपनी इंडिगोनं एक मोठं पाऊल उचललंय. कंपनीनं 11 फेब्रुवारी 2026 पर्यंत मध्य आशियाई शहरांमध्ये सर्व उड्डाणं रद्द केली आहेत. प्रवासी आणि क्रू मेंबर्सच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य देऊन हा निर्णय घेण्यात आलाय. इराणच्या आसपासच्या घडामोडी आणि हवाई क्षेत्राशी संबंधित जोखीम लक्षात घेऊन हे सावधगिरीचं आणि सक्रिय पाऊल उचलण्यात आल्याचं इंडिगोकडून स्पष्ट करण्यात आलंय. गेल्या 2 वर्षांपासून भारत आणि कॅनडा यांच्यातील संबंध आता चांगले होताना दिसत आहेत. एकेकाळी खलिस्तानी दहशतवादी निज्जरच्या मुद्द्यावरून आमनेसामने आलेल्या या दोन देशांमध्ये आता नव्या मैत्रीचं पर्व सुरू होताना दिसतंय. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी हे मार्च 2026च्या पहिल्या आठवड्यात भारत दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात दोन्ही देशांदरम्यान ऊर्जेच्या क्षेत्रातील आतापर्यंतचा सर्वात मोठा युरेनियम करार होण्याची शक्यता वर्तवली जाते. ट्रम्प यांनी कॅनडावर 100% टॅरिफ लावण्याची धमकी दिली आहे. तसंच कॅनडा हा अमेरिकेचा भाग व्हावा किंवा अमेरिकेचं 51वं राज्य बनावं अशा ट्रम्प यांच्या विधानांमुळे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी आता अमेरिकेवरील अवलंबित्व कमी करण्याचा निर्णय घेतलाय. इराणच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे, कारण आता इराणची सत्ता हाती घेण्यासाठी 87 वर्षाच्या वृद्ध महिलेनं हालचाली सुरू केल्या आहेत. या महिलेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. ही महिला इराणचे शेवटचे राजा मोहम्मद रझा पहलवी यांच्या पत्नी आणि इराणच्या माजी महाराणी फराह पहलवी आहेत. 1979मध्ये इराणमध्ये इस्लामिक राजवटची सत्ता आली होती. यामुळे राजघराण्याला देश सोडावा लागला होता. पण आता पहलवींचं हे घराणं पुन्हा एकदा सत्तेला आव्हान देत आहे. विशेष म्हणजे फराह पहलवी यांचा मुलगा रझा पहलवी यांनीही खामेनी सरकारला आव्हान दिलंय. तसंच त्यांनी इराणच्या जनतेला देखील देशात सत्ता बदलाची आवश्यकता असल्याचे संकेत दिले आहेत. फ्रान्समध्ये सप्टेंबरपूर्वी 15 वर्षांखालील मुलांसाठी सोशल मीडियावर बंदी घालण्यात येणार आहे. यासाठी सरकार कायदेशीर प्रक्रिया वेगानं पूर्ण करण्यावर काम करते. तसंच उच्च माध्यमिक शाळांमध्ये मोबाईल फोनवरही बंदी असणार आहे. दरम्यान गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये ऑस्ट्रेलिया या देशानंही 16 वर्षांपेक्षा कमी वयाच्या मुलांसाठी इंस्टाग्राम, टिकटॉक आणि फेसबुक सारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खाते ठेवण्यास बंदी घालण्याचा कायदा मंजूर केला होता. चीनमध्ये सेंट्रल मिलिटरी कमिशनचे उपाध्यक्ष झांग युक्सिया यांच्या विरोधात चौकशी सुरू झाली आहे. त्यांच्यावर चीनच्या अणुबॉम्बशी संबंधित गोपनीय माहिती अमेरिकेला लीक केल्याचा आरोप करण्यात आलाय. झांग यांना 24 जानेवारी रोजी पदावरून हटवण्यात आलं होतं. संरक्षण मंत्रालयानं त्यांच्यावर शिस्त आणि कायद्याचे गंभीर उल्लंघन केल्याचा आरोप केलाय.
झांग यांच्यावर सेंट्रल मिलिटरी कमिशनमध्ये स्वतःची वेगळी गटबाजी केल्याचा आणि पक्षात फूट पाडल्याचाही आरोप आहे. पुरावे देणाऱ्या गुजुन यांची कम्युनिस्ट पक्षाविरुद्धच्या गुन्ह्यांसाठी चौकशी सुरू आहे. युरोपियन युनियननं एलॉन मस्क यांच्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मविरुद्ध अधिकृत तपास सुरू केलाय. मस्क यांच्या ग्रॉक या AI चॅटबॉटद्वारे प्लॅटफॉर्मवर संमतीशिवाय अश्लील डीपफेक फोटो तयार केले जात असल्याचा ठपका ठेवण्यात आला होता. ग्रॉकच्या इमेज एडिटिंग क्षमतेचा वापर करून महिलांचा आक्षेपार्ह आणि अश्लील फोटो तयार केले जात असल्याचं समोर आलंय. संशोधकांच्या मते यामध्ये लहान मुलांच्या फोटोंचाही समावेश असल्याचं दिसून आलंय, ज्यामुळे जागतिक स्तरावर संताप व्यक्त होतोय. दरम्यान अनेक देशांनी यापूर्वीच या सेवेवर बंदी घातली आहे. ICC T20 विश्वचषकाआधी पाकिस्तान क्रिकेट बोर्डानं बांगलादेशला फूस लावत बाहेर पडायला लावलाय. तसंच स्वतः मात्र वर्ल्ड कपमध्ये खेळणार आहे. बहिष्कारचं अस्त्र ICCनं पाकिस्तानच्या क्रिकेटच्या मुळावर आल्यानंतर सपशेल नांगी टाकणाऱ्या या देशानं पुन्हा एकदा नव्या नाट्याला सुरुवात केली आहे. बांगलादेश क्रिकेट संघाला विश्वचषकातून बाहेर काढल्याचा राग मनात धरून पाकिस्तान आता भारतासोबतच्या ग्रुप स्टेज सामन्यावर बहिष्कार टाकण्याचा विचार करत आहे. PCBचे अध्यक्ष मोहसिन नक्वी यांनी या संदर्भात सूचक संकेत दिले आहेत. अमेरिकेत सध्या जोरदार बर्फवृष्टी सुरू आहे. यामुळे दैनंदिन जीवन हे विस्कळीत झालंय. भीषण थंडीमुळे आतापर्यंत 25 जणांचा मृत्यू झालाय. तसंच अनेक भागांमध्ये वीज पुरवठा खंडित झाल्यानं लाखो घरं ही अंधारात आहे. जोरदार बर्फवृष्टी, गोठवणारं तापमान आणि थंड वाऱ्यामुळे परिस्थिती अत्यंत बिकट झाली आहे. याशिवाय जोरदार बर्फवृष्टीमुळे वाहतुकीवरही मोठा परिणाम झालाय. रस्त्यावर बर्फाची पांढरी चादर पडली आहे. गाड्या बर्फाखाली दबल्या गेल्या आहेत आणि रस्त्यावर घसरण निर्माण झाल्यानं अपघाताचाही धोका वाढलाय. तसंच हवाई वाहतुकीवर यामुळे मोठा परिणाम झालाय. या सर्व परिस्थितीमुळे आता आणीबाणीची घोषणा करण्यात आली आहे. दक्षिण फिलिपिन्समध्ये प्रवासी नौकेचा एक भीषण अपघात झालाय. 350हून अधिक प्रवाशांना घेऊन जाणारे एक प्रवासी आणि मालवाहू नौका तांत्रिक बिघाडामुळे समुद्रात बुडाली. या अपघातात आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण अजूनही बेपत्ता आहेत. नौदल आणि तटरक्षक दलाच्या जहाजांनी तातडीनं बचाव कार्य राबवून शेकडो प्रवाशांचे प्राण वाचवले आहेत. तसंच बेपत्ता लोकांच्या शोधासाठी समुद्रात मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम राबवली जाते. या अपघातात एका प्रवाशानं आपलं 6 महिन्यांचं बाळ गमावल्याची माहितीही समोर आली आहे.
प्रसिद्ध American rock climber Alex Honnold यांनी तैवानमध्ये ताईपे 101 ही जगातील 11व्या क्रमांकाची सर्वात उंच इमारत फ्री सोलो पद्धतीनं, म्हणजेच दोरी किंवा कोणत्याही सुरक्षा साधनांशिवाय फक्त हातापायांच्या जोरावर ही चढाई यशस्वीपणे पूर्ण केली आहे. ही चढाई त्यांनी 1 तास 31 मिनिटं 35 सेकंदात पूर्ण केली आहे. ही चढाई नेटफ्लिक्सवर लाईव्ह प्रसारित करण्यात आली होती आणि जगभरातील लाखो लोकांनी ती पाहिली आहे. दरम्यान फ्री सोलो पद्धतीनं ही चढाई पूर्ण करण्यात आल्यानं ॲलेक्स हॉनॉल्ड यांनी नवीन विश्वविक्रम रचलाय.